प्रत्येक प्रांताची वेगळी बोलीभाषा असते, लहजा वेगळा असतो आणि म्हणून आपल्याला ती आवडत असते. मराठी भाषेचं सौंदर्य अधिक फुलत असते. शिलालेखाच्या माध्यमातून आणि ताम्रपटाच्या माध्यमातून मराठी ही अतिप्राचीन भाषा असल्याचं समोर आले आहे. त्यामुळेच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, असे प्रतिपादन शब्दगंधाचे संस्थापक व लेखक, कवी, साहित्यिक सुनील गोसावी यांनी केले आहे. देवळाली प्रवरा नगरपरिषदेच्या वतीने मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहामध्ये शब्दगंधाचे संस्थापक व लेखक, कवी, साहित्यिक सुनील गोसावी यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याधिकारी विकास नवाळे हे होते. यावेळी ग्रंथपाल संभाजी वाळके, कार्यालयीन अधीक्षक तुषार सुपेकर, भूषण झारकर, दिनकर पवार, अभिषेक सुतावणे, भूषण नवाल, निखिल नवले, गोपाल भोर, कृष्ण महांकाळ, स्वप्नील फड, अमोल कांबळे, अरुण कदम, अशोक जाधव, पत्रकार राजेंद्र उंडे, अशोक शिंदे, अशोक झावरे, योगेश सरोदे, बाळासाहेब भोंडवे आदी उपस्थित होते. श्री त्र्यंबकराज वाचनालयाच्या वतीने उत्कृष्ट वाचक म्हणून पत्रकार राजेंद्र उंडे, अशोक शिंदे व अशोक झावरे यांना प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी कार्यालयीन अधीक्षक तुषार सुपेकर यांनी मनोगत व्यक्त केले. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन श्री त्र्यंबकराज सार्वजनिक वाचनालयाचे ग्रंथपाल संभाजी वाळके यांनी तर आभार प्रदर्शन लेखापाल स्वप्नील फड यांनी केले.
ठरवलं की उद्या आपण गोसावी साहेबांचं भाषण ठेवू आणि तुम्हा सर्वांना मराठी भाषेविषयी गोसावी साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने माहिती दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. मुळात आपली जी भाषा आहे, आपण आता ज्ञानेश्वरी असला बोलला वरती पाहून गंगामाई पाहून आली, गेली घरट्यात राहून, माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. बघा, माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझली होते नव्हते गेले, भिंत खचली चूल विझली होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये थोडे पाणी ठेवले, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ.
जिल्ह्यामध्ये लागलेला आहे. तर अशा प्रकारे ही अतिशय जुनी भाषा समजली जाते आणि म्हणूनच या भाषेला आता आपल्याला राष्ट्रीय दर्जा मिळालेला आहे. मराठी भाषा जशी आपण वळू तशी वळली जाते, म्हणजे एका शब्दाचे अनेक अर्थ आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने मिळू शकतात. एखादा.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.